टारगेट अकॅडमी ऑफ सायन्स उमरेड ही एकमेव विश्वासार्ह शिक्षण संस्था ठरत आहे, कारण यशाचा नवा इतिहास रचत मागील 15 वर्षांपासून उत्कृष्ट निकाल देणारी ही एकमेव अकॅडमी आहे. टारगेट अकॅडमी ऑफ सायन्स संस्थेतील विद्यार्थ्यांनी वर्ग 12वी परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केले आहे. यात अनुज विलास तळेकर याने 95.33% गुण घेत गणितमध्ये 95, रसायनशास्त्रमध्ये 94 गुण घेत तालुक्यातून प्रथम आणि जिल्ह्यातून दुसरा येण्याचा मान मिळविला आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकावर प्रथमेश गुलाब लांबट याने 92%, गणित विषयामध्ये 93, रसायनशास्त्रामध्ये 94 गुण घेतले आहे आणि अश्विनी मुकुंदा बालपांडे हिला गणित विषयात 100 पैकी 100 गुण मिळाले. वर्ग 10वीत पहिली येणारी स्नेहा जितू चुटे हिला 94.40%, गणितमध्ये 96, सायन्समध्ये 97 गुण मिळाले. दुसरी येणारी सौम्या रवींद्र सोनकुसरे हिला 91.60%, गणित आणि सायन्समध्ये 92 आणि इंग्लिशमध्ये 91 गुण मिळाले. तिसरी येणारी सृष्टी एस भुजाडे हिला 91%, गणित आणि सायन्समध्ये 94 गुण मिळाले. हा केवळ टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्सच्या विद्यार्थ्यांचा नाही, तर संपूर्ण तालुक्याचा अभिमान आहे. टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्सच्या मेहनतीचा आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासातील चिकाटीचा हा सर्वोच्च पुरस्कार आहे. या यशाबद्दल विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचे आणि टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्स येथील शिक्षक अतुल चौधरी सर, सुभाष येनुरकर सर, तुषार बुचे सर, निलेश नंदनवार सर, मयुरी हटवार मॅडम, प्रगती भुसारी मॅडम, हंसा सोनकुसरे मॅडम, करिश्मा शेरकी मॅडम यांचे आभार मानले. आता तुमची पाळी आहे. 2025-2026 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू आहे. टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्समधील वैशिष्ट्ये सांगायचे झाल्यास सर्व शिक्षक हे त्यांच्या विषयात MSc B.Ed आहेत. आठवी ते 10वी पर्यंत स्टेट आणि CBSE science, इंग्रजी, गणित आणि 11वी 12वी विज्ञान विषयांची उत्कृष्ट तयारी, त्याचबरोबर MHT CET तयारी करून घेतात. विशेष लक्षपूर्वक शिकवणी, कमी बॅच साईज, योग्य मार्गदर्शन, नियमित टेस्ट सिरीज आणि परफॉर्मन्स रिपोर्ट, पालक शिक्षक संवाद बैठका, विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर लक्ष. तेव्हा आता वेळ वाया घालवू नका, तर यशाच्या मार्गावर पाऊल ठेवा. टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्समध्ये प्रवेश घेऊन तुमचं उज्ज्वल भविष्य घडवा. मर्यादित प्रवेश, आजच नाव नोंदवा. टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्स, bank of इंडियाच्या मागे, बायपास चौक, उमरेड.